तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, टीम बी वीक आहे. अरे मग तुम्ही पण आहेत ना त्या टीम बी मध्ये. ते नाही हो, तसं नाही, ती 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 टीम बी आहे ना ती वीक आहे. अहो तुम्ही पण आहेत ना त्या टीम बी मध्ये, मग ती नाही का? ती नाही हो, ती ती मी नाही, मी असलेल्या टीममध्ये नाही, ती दुसरी टीम आहे ना ती वीक आहे. मित्रांनो, हा गेम आहे ना संग्राम दादाचा आहे. खरं तर गेल्या भाऊच्या धक्क्यावरती संग्राम दादाला मिस्टर इंडिया म्हणून रितेश भाऊ सांगताना दिसत होते. मला असं वाटतं ना की संग्राम दादा हे मिस्टर कन्फ्यूज आहेत. म्हणजे त्यांना काय स्ट्रॅटेजी करायची आहे, समोरच्या टीमची स्ट्रॅटेजी काय आहे त्यांना कळतच नाही. मला असं आता कधी कधी वाटतं ना की संग्राम दादाला बिग बॉसचा गेमच कळतो की नाही, असा मोठा प्रश्न निर्माण झालाय. कारण म्हणजे समोरचा एखादा प्लॅन करतोय किंवा त्याच्याबरोबर आपण जायचं किंवा मग आपण त्या लोकांना घ्यायचं आणि प्लॅन करायचं, आपली एक टीम आहे त्या टीममध्ये आपण वर्क करायचं किंवा हा जो काही टास्क आहे हा टीम वर्कचा टास्क आहे, हे संग्राम दादाला कळत नाही वाटतं असं मला आज दिसून येतं. आणि आज एवढे कन्फ्यूज करत होते ना, म्हणजे प्रचंड. आणि मला असं थोडंसं जाणवतं, हे माझं वैयक्तिक मत आहे, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. संग्राम दादा आहे ना हा थोडासा अरबाजला घाबरतोय असं स्पष्ट दिसतंय. बघा, या आजच्या कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा जो काही टास्क होता ना, तर याच्या पहिल्या फेरीमध्ये संग्राम दादा हा तयारच नव्हता. जरी त्याची डील झाली होती. आता डील काय झाली होती की तू जरी जे काही अंड आहे ते घेतलंस, पण अरबाज सांगत होता की माझ्या त्या टोपल्यामध्ये किंवा त्या माझ्या पारड्यामध्ये ठेवायचं नाही. आता ही डील झाली होती तरी पण संग्राम दादा घाबरत होता, मला पहिल्या फेरीमध्ये तुम्ही टाकू नका. का घाबरायचं काय? अरे तू त्याच कारणासाठी बिग बॉसच्या घरामध्ये आलायस ना, आणि छाती ठोकपणे सांगत होतास पहिले तर की मला अरबाजसाठीच बिग बॉसच्या घरामध्ये पाठवलंय, आणि मग एवढा घाबरतो का अरबाजला तेच कळत नाही. आणि त्याच्यामध्ये आज जानू संग्रामला का एवढी कुरवाळत होती ना काही कळत नाही. म्हणजे संग्राम दादासाठी जान्हवी ही अंकिता अभिजित बरोबर पहिल्यांदाच लढताना नडताना दिसली, प्याडीदादा बरोबर पहिल्यांदाच ती भांडताना दिसली की तुमच्यामुळे याला खेळावं लागते आणि हात मोडून घ्यायचा का, आणि त्याने तुमच्यामुळे हात मोडून घेतला. अगं बाई, तो पण खेळायलाच आलाय ना, आणि हा गेम आहे, अशा टास्कमध्ये थोडंफार होणार. आणि मग त्याला जर खेळायचंच नसेल तर मग तो बिग बॉसच्या घरामध्ये कशाला आला? आणि ते टीम बीच्या सदस्यांना जान्हवी पण बोलते आणि तो संग्राम पण बोलतोय की तुमच्यामुळे असं होते, तुमच्यामुळे तसं होतंय. प्याडीदादा इथे बरोबर बोलला की हा जेव्हा नव्हता ना तेव्हा आम्ही अगदी व्यवस्थित खेळत होतो, आमच्या परीने जेवढं होईल ना तेवढं ते करत होते, आमच्या परीने जेवढं होईल ना तेवढं आम्ही करत होतो. प्याडीदादाच्या मताशी मी खरंच सहमत आहे. एक पिकनिक स्पॉट पण होता त्यांचा, पण जेव्हा टास्क यायचा ना, फिजिकल असेल किंवा मेंटल असेल, हे लोक पॅडीदादा असेल, अंकिता असेल, त्यानंतर DP असेल, अभिजित असेल, सूरज असेल, त्याच्यामध्ये हे म्हणजे 4 लोक तरी खेळत होते, एकदम भिडत होते, नडत होते. मी तुम्हाला आज पण सांगू का, बघा जरी पॅडीदादा, अंकिता आणि अभिजित या तिघांकडे शक्ती नसेल ना, पण बऱ्यापैकी हे लोक युक्तीचा वापर करतात. आणि हा जो टीम बीचा जो काही खेळ होता ना, स्पष्ट सांगतो, या संग्रामदादामुळे आणि जान्हवीमुळे यांचा गेम फसला असं सांगितलं तरी वावगं ठरणार नाही. पण आज पॅडीदादाचा ना गेम खरंच चांगला होता. मित्रांनो, पॅडीदादाचं सांगायचं झालं ना तर पॅडीदादाकडे डोकं आहे, चांगलं तो वापरतो. अभिजित पण चांगलं डोकं वापरतो. खरंच म्हणजे हे दोघं चांगले पुढे एकत्र राहिले ना तर पुढेपर्यंत जातील. आज मला DP दादाचा खेळ आवडला, काय जबरदस्त, एक नंबर. म्हणजे गेल्या आठवड्यापासून DP दादा असा खुलत चाललाय, व्यक्त होतोय, आपलं म्हणणं तो मांडतोय. या टास्कमध्ये काय DP दादा भिडला यार, जबरदस्त. पहिल्या टास्कमध्ये तर अक्षरशः त्याने 0 मिनिटात तो बॉल घेतला किंवा त्या अंड घेतलं आणि जाऊन जान्हवीला पहिल्यांदा बाद केलं. बघा, जान्हवीला बाद केल्यानंतर तिचा खरा चेहरा समोर आला. जान्हवी सांगताना दिसते, हे असंच होणार होतं हे मला माहीतच होतं. अगं बाई, तू काय वेगळं केलंस? तू तर त्या अरबाजशी जाऊन डील केलीस की मी असं करणार नाही, मी तसं करणार नाही. मग याने केलं तर तुला एवढी भडकायची गरज काय? यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये थोडीशी अभिजित आणि यांची झटापट पाहायला मिळेल. अभिजित, DP दादा, सूरज यांची झटापट पाहायला मिळाली. पण याच्यामध्ये पण बघा, जबरदस्त DP दादाने गेम दाखवलं. सूरजने पण छान असं त्या अभिजितला पकडून ठेवलं होतं. इथे पण पटकन ते अंड घेतलं आणि संग्रामच्या त्या बास्केटमध्ये जाऊन ठेवलं आणि या दोघांनाही कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढलं. बघा, त्याने ठरवलंच होतं की मला या दोघांना बाद करायचं म्हणजे करायचंच आहे. अरबाजच्या नाकावर टिचून या दोघांना त्यांनी बाद केलं. भारी खेळ दाखवला, म्हणजे खेळाचं कौतुक करायचं. बघा, DP दादाच्या आजच्या खेळाचं कौतुक करायचं झालं तर शानदार, जबरदस्त आणि जिंदाबाद असा तुझा गेम होता. तर इकडे अंकिता पण संग्राम दादाला सुनावताना दिसत होती की तुमच्याकडे चान्स होता. पहिला जो काही फेरी होती, पहिला जो काही राऊंड होता, याच्यामधली जी काही पहिली फेरी पार पडली याच्यामध्ये ठीक आहे, अरबाजने तुम्हाला पकडलं, पण त्यानंतर तुम्ही विचार करायला पाहिजे की बाबा हा असा आपल्याला पकडतोय, मग आपण अशी स्ट्रॅटेजी प्लॅन करूया. अगं तो अंकिता, त्याने तिथं माती खाल्लेली, त्याने डील केलेली, तो काय त्या अरबाजला पकडणार. पण इथे त्या काय त्याचं संग्राम दादाकडे उत्तरच नव्हतं की का उत्तर द्यायचं. इथे ती अंकिता निखिलला पण सुनावताना दिसते की हा संग्राम पहिल्यांदा तिला वाईट वाटत होता की याच्याकडे फुसका गेम आहे, फुसका बॉम्ब आहे आणि आता याच्यामध्ये लीडर क्वालिटी वाटायला लागली. अभिजितला ती बाहेर काढत नाही, कारण अभिजित तर तिचा मित्र आहे. पण एक खरं सांगू का, निकीचा थोडासा गेम बदललाय इथे स्पष्टपणे दिसतो. तो का बदललाय त्याचं कारण सांगतो. निकीला आता असं कळून चुकलंय की आत्ता ना कदाचित अरबाज पटेल हा बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो, त्यामुळे दुसरा कोणतरी त्याने पकडला. मग संग्राम पकडला. संग्रामचं काय झालं की संग्राम बिग बॉसच्या घराबाहेर होणार आहे, त्यामुळे कोण आहे स्ट्रॉंग कोण आहे वीक हे तिला चांगलंच माहिती आहे. आणि इथे संग्राम पण सांगताना दिसत होता ना की अभिजित हा खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे थोडीशी निकीने थोडासा गेम पलटी केलाय. ती आता या दोघांबरोबर बोलायला बसायला लागली आणि अरबाजला थोडंसंही लांब करायला लागली. कदाचित तो बिग बॉसच्या घराबाहेर पण जाऊ शकतो आणि जर गेला तर मग यांची आपल्याला सोबत असावी असं थोडंसं तिचं एक मत असावं. आज मला आहे ना थोडंसं वर्षाताईंचा जो काही गेम आहे ना तो मला थोडासा खटकतोय. बघा, इथे जेव्हा अभिजितला बाद करायचं होतं तर अभिजित हा कॅप्टन पदासाठी लायक नाही असं म्हणून कितीतरी मोठं उत्तर देताना दिसते की तो व्यवस्थित कॅप्टन पद निभावू शकत नाही, माझ्या कॅप्टन्सीमध्ये असं झालं तसं झालं. अहो ताई, अभिजितनेच तुम्हाला पुढाकार करून कॅप्टन केलं हे लक्षात ठेवावं तुम्ही. आणि थोडासा ना वर्षाताईंचा गेम थोडासा चेंज होताना दिसतोय. म्हणजे गेममध्ये टिकून राहण्यासाठी त्याने ज्या पद्धतीने जान्हवीला पकडले, हीच जान्हवी होती की या जान्हवीने अक्षरशः वर्षाताईंची लायकी काढली होती, त्यांचं करिअर काढलं होतं, त्यांचा अभिनय काढला होता, त्यांना मिळालेले पुरस्कार हे सगळे खोटे आहेत हे सगळं काढलं होतं. या जान्हवीबरोबर आता ती बसताना उठताना किंवा मग तिच्याबरोबर डील करताना दिसते. ठीक आहे, बिग बॉसचा हा गेमचा एक प्रकार आहे, एक भाग आहे, पण एवढं माणसांनी लगेच चेंज होऊ नये असं मला वाटतं. आता ताईंचं काय झालंय की आर्या गेली, आर्याबरोबर त्या जास्त बोलत होत्या, परंतु आता आर्यानं त्यामुळे आता जान्हवीला पकडलं आणि जान्हवीला पण आता कोणीच नाही आहे, अरबाज पण नाही आहे, दुसरं टीम बी मध्ये पण बसू शकत नाही, मग कोण तर ताई. जान्हवीचा पण हा आहे ना डबल ढोलकीचा गेम दिसून येतो. बघा, जेव्हा इथे डीपीने जान्हवीला बाद केलं आणि संग्रामला बाद केलं, त्यानंतर DP सांगत होता ना की हा आमचा प्लॅन होता, पहिल्यांदा तुम्हाला काढायचं होतं, पण हे आमच्याच लोकांकडनं हे चुकलं, म्हणजे निकीकडनं चुकलं, हा आमचा प्लॅन होता आणि हा अरबाजने प्लॅन केला होता. तेव्हा अरबाजशी गोड गोड बोलते, हा असेल. अरे म्हणजे अरबाजला पण अरबाजशी पण गोड गोड बोलायचं आणि त्या संग्रामशी पण गोड गोड बोलायचं, काय कळत नाही. दोघांना पण अशी खेळवताना दिसते आणि प्रत्येक ठिकाणी सांगायचं, बघा मी यांचा वापर करत नाही, मी त्यांचा वापर करत नाही, 10 ठिकाणी जाऊन सांगायचं, नाही वापर करत ना तर ठीक आहे ना, सगळ्याकडे जाऊन सांगायची गरज काय. मित्रांनो, आजच्या गेममध्ये आहे ना सूरज एकच वाक्य बोलला पण जबरदस्त बोलला की संग्राम दादा हा दुसरा वैभव दिसतोय आणि हे खरंच होताना दिसतंय. म्हणजे अरबाजच्या ताटाखालचं अक्षरशः मांजर होताना दिसतंय. आणि आज इथे निकी टीम बी बरोबर बऱ्यापैकी बसताना दिसत होती, कारण अरबाजचं आणि तिचं वादलं होतं. तर ती इथे सांगताना दिसत होती टीम बीच्या सदस्यांना की तुमच्यामध्ये अशी गद्दारी का होते, यावर अभिजित दादाचं जे काय उत्तर होतं ना की आम्ही खूप फेअर गेम खेळण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे आमच्यामध्ये गद्दारी दिसते. तर या वाक्याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. काय तर ठीक आहे, अशा प्रकारे आजचा दिवस होता. आज मला आहे ना संग्रामदादा पूर्णपणे कन्फ्यूज वाटला आणि तो दिसतोय. त्यानंतर जान्हवी ज्या पद्धतीने संग्रामदादाला सपोर्ट करते ना, ठीक आहे तुमची चांगली मैत्री असेल, परंतु ज्या पद्धतीने सपोर्ट ती करते चुकीच्या ठिकाणी, तर हे थोडंसं खटकताना दिसतं. आणि आज आहे ना अरबाजने संग्रामला जबरदस्त टफ दिली तिसऱ्या राऊंडमध्ये. अरबाजने ठरवलेलंच होतं की मला आहे ना अभिजितला काढायचं म्हणजे काढायचंच. इथे तो तिसऱ्या राऊंडमध्ये इथे अरबाज आहे ना तिसऱ्या राऊंडमध्ये पॅडीदादाला पण डील देत होता. पॅडीदादाने ती डील नाकारली. त्यानंतर संग्रामला पण तो डील देताना दिसत होता. पण इथे पॅडीदादाने संग्रामला आठवण करून दिली की तू कोणासाठी बिग बॉसच्या घरामध्ये आलाय. तेव्हा संग्राम सांगतो की माझा मला गेम खेळू दे. इथे छान अशी तिसरी फेरी झाली. संग्राम अक्षरशः अरबाज पटेलला भिडला, नडला आणि चांगला टाच झाला. हाताला वगैरे त्याच्या लागलं. बॉल मस्तपैकी त्याने तो घेतला होता, बॉल किंवा ते अंड, पण जेव्हा पॅडीदादाकडे फेकलं ना ते पॅडीदादाला व्यवस्थित सेव्ह करता आलं नाही. ते जर सेव्ह केलं असतं ना तर मग टीम एकडनं कुठला तरी सदस्य गेला असता. तिथे एकच गेला, अजून कदाचित एखादा सदस्य बिग बॉसने तेव्हा काढला असता. पण पुन्हा एकदा अरबाज पटेल हा हावी झाला आणि अक्षरशः त्याच्या मनात जे काही होतं ना की मला अभिजितला काढायचं, आणि त्याच पद्धतीने त्याने तो बॉल पकडला, अंड पकडलं, अभिजितला बाद केलं आणि ज्या पद्धतीने तो सेलिब्रेशन करत होता, म्हणजे मी सगळं काही कमवलं, मीच विजेता झालो असं म्हणून जे काही सेलिब्रेशन करत होता, म्हणजे त्याच्या मनात ती इच्छा होती की मला अभिजितला काढायचं म्हणजे काढायचं, आणि शेवटी त्याने काढलंच. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता. तर उद्या कॅप्टन पदासाठी इथे DP आहे, सूरज आहे, अरबाज आणि वर्षाताई असे 4 उमेदवार आहेत. आणि हे जे काही 4 उमेदवार आहेत त्यांच्यासाठी समोर ज्यूस ठेवले आहेत आणि सगळ्यात जास्त ज्यूस ज्याच्या बॉक्समधला संपणार आहे तो सदस्य इथे विजय होणार आहे, तो कॅप्टन होणार आहे. तर असं कळते की अरबाज पटेल हा कॅप्टन झालेला आहे. आता बघू काय कसा टास्क रंगला. तर ते या 4 कॅप्टन पदाच्या उमेदवारांपैकी तुम्हाला काय वाटतं कोण कॅप्टन व्हावं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता. DP दादा जबरदस्त खेळला, शानदार, जबरदस्त आणि जिंदाबाद. त्यानंतर अरबाज पण त्याच्या याच्याने खूप छान खेळला. त्यानंतर आज मिस्टर कन्फ्यूज म्हणून आपले मिस्टर युनिव्हर्सल दिसून आले. थोडीशी काय त्याला म्हणूया आपण, जान्हवी ही थोडीशी निगेटिव्ह दिसण्याचा प्रयत्न तिने पुन्हा एकदा केलेला आहे. आपल्या त्याच रूपामध्ये ती जाताना दिसते. त्यानंतर थोडासा वर्षाताईंचा कन्फ्यूज गेम पाहायला मिळाला. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता. तर आजच्या दिवसाविषयी, आजच्या या गेमविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.